नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथील शहर पोलीस आयुक्त कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा संपन्न. सोलापूर येथील भरोसा सेल शहर पोलीस आयुक्त कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस आयुक्त एम राजकुमार होते. यावेळी पोलीस उपायुक्त दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या वेगवेगळ्या कायद्याची यावेळी माहिती दिली, तसेच मदत कशी मिळवता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास पोलीस उपायुक्त दीपाली काळे, आपुलकी बेघर निवारा केंद्र सोलापूर व्यवस्थापक अशोक गायकवाड, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे आदींनी मार्गदर्शन केले. भरोसा सेलचे पोलीस निरीक्षक एस एस चाटे यांनी शेवटी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे यांनी केले. या कार्यक्रमास माजी सैनिक मारुती मोरे, नबीलाल शेख, लिंबाजी कांबळे, प्रकाश घटकांबळे, सूर्यकांत गजघाटे, प्रमोद जाधव, अरुण डावरे, दिलावर शेख, गणपत ऐवाळे आदींसह ज्येष्ठ नागरिक, पोलीस कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते.
त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावे.
आज या मंचला उपस्थित सहकारी D C P Shri Kabade, D C P Shrimati Kale madam, Chate sir, भरोसा सेलचे सर्व अधिकारी, अंमलदार आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्वांना नमस्कार. मला वैयक्तिक एक असा एक कार्यक्रम घ्यायची, एक दिवशी पुष्पगुच्छ द्यायची, फोटो काढायची, पेपरला न्यूज द्यायची, या विश्वास नाही आहे. या कार्यक्रमाबद्दल मला जेव्हा काळे साहेब आणि काळे मॅडम आणि छा छाटे साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं, तेव्हा हे एक फीडबॅक घेण्यासाठी एक संधी आहे. इथं खरोखर काय चालू आहे, आता माझ्या अधिकारी अंमलदारला विचारलं तर ते सर्व हेच सांगणार आहे, खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे म्हणून. आता असा एक मेळावाला आम्ही बसलो तर चार जण चांगली गोष्ट म्हणणार आहे, दोन जण असणार आहे, सर इथं आलं, मला माझा प्रश्न अजून सुटला नाही, मला वारंवार इकडे या तिकडे या म्हणून अशाच डिले करत आहेत म्हणून. पण आज चांगली गोष्ट आहे, कुठलाही नेगेटिव्ह फीडबॅक नव्हतं, त्याबद्दल सर्वप्रथम भरोसा सेलच्या सर्व अधिकारी अंमलदारांना अभिनंदन. आणि हे काही कायदा किंवा शासनाने दिलेले जे सुविधा जे आहे ते खरोखर ज्यांना पाहिजे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर मी काही उदाहरण आता देऊ शकतो, पण कॉन्ट्रोवर्सी नको. पण हे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट असो किंवा आपला ज्येष्ठ नागरिक सुरक्षासाठी जे अधिनियम बनवलेले आहेत ते असो, ज्यांना खरोखर गरज आहे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही. माझ्यासाठी असा एक नियम आहे, मला सांभाळून घेणे बंधनकारक बंधनकारक आहेत, नसेल तर मला लीगल सोल्युशन आहे. हे गोष्ट जास्ती लोकांना म्हणजे ज्यांना ॲक्च्युली गरज आहे त्यांच्यापर्यंत माहिती पण नसते. हे जे मेळावा आहे असा कार्यक्रम आता जेव्हा उद्या काही आपण फेसबुकला शेअर करणार, व्हॉट्सॲपला टाकणार किंवा काही न्यूजपेपरला येणार आहेत, ते माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. असा असा एक ठिकाण आहे माझ्यासाठी सेवा देण्यासाठी एवढा अधिकारी अंमलदार बसलेला आहे, म्हणून त्यात एक या माध्यमातून मेसेज देण्यासाठी हे कार्यक्रम महत्वाचे आहे. सो आपलं जे फ्रेंड सर्कल आहे, आता इथं बसून बघताना खूप आनंद वाटला. आपल्यापैकी चार पाच जण जे उशीर आलेले ते आलं इथं त्यांचे मित्र आहे, ते हाय हॅलो करून आत जाऊन बसतात. तर त्याचा आपल्यासाठी एक मोठ्या शहरामध्ये क्लब्स आहेत, काही पार्क्स आहे, इथं आम्ही बघितलं तर पब्लिक स्पेस एवढा नाही आहे. ज्येष्ठ नागरिक जाऊन आता जे सर्व शहरामध्ये एक नामांकित ठिकाणी असतील ते नाना नानी पार्क म्हणतात, तसं काही आहे. पण पण इथं आम्ही बघितलं तर सोलापूर शहरामध्ये तशा काही पर्टिक्युलर ठिकाणी नाही आहे. सकाळी सायंकाळी वॉकिंग दरम्यान या पार्कला ज्येष्ठ नागरिक जातात, त्यांच्यासाठी तिथं सुविधा बनवून ठेवलेला आहे, तसा नाही आहे. सो हे आमचे जे काउन्सिलिंग सेल जे आहे, तुमच्या एक महिन्यात एक मीटिंग सारखा इथं होऊ शकेल. आता चाटे साहेब तुम्ही विचार करा, शेवटच्या शुक्रवारी किंवा तसा तुम्ही एक निर्णय घ्या, त्या दरम्यान त्यांच्या त्यांच्या पण आपसी एकदा विचारपूस होण्याची संधी देऊ आम्ही इथं. आणि आपलं जे काही इथं एकदा समुपदेशन झालं, परिवाराला सेट झालेलं आहे, तरी तिकडं कंटिन्युअस काय चालू आहे, काय कमी जास्ती आहे, त्याबद्दल एक फीडबॅक मेकॅनिझम पण त्यामधून निर्माण होईल. महिन्यात एकदा आम्ही भेटू, काय अडीअडचणी असलं तर आम्ही एकदा एक एकमेकांसोबत संवाद साधू. आणि जे एकशे बारा नंबर जे आहे ते सर्वांना पुन्हा विनंती आहे, व्यवस्थित वापरून घेणे आवश्यकता आहे. काय लोक काय ते
गैरवापर.
यूजच्या ऐवजी अब्यूज जास्त होत आहे. मला काही प्रश्न नसताना ते वारंवार फोन करतात, मी एवढा वेळ फोन केला आला नाही अजून, म्हणून ते पुन्हा जे माणूस आला मदतीसाठी त्यांनाही रागवतात. तसं ना करता ज्यांना गरज आहे ते वापरलं पाहिजे. आणि आम्हाला डी जी पी मॅडमपर्यंत हे मॉनिटर होत आहे. कॉल आला आणि सात मिनिटपर्यंत तुमचा लोक पोहोचला नाही का बरं म्हणून. आता सोलापूर शहर पोलीसच्या रिस्पॉन्स टाइम साडेसात आठ मिनिटपर्यंत आहे, ते अजून कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. एक फोन आला तर आठ मिनिटात तिथं पोलीस पोहोचतात.
ते अजून कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. ते असा जे जे गरज नाही तसा कॉलमुळे ते आणखी डिले होत जात आहे. तसा ना करता ज्यांना ॲक्च्युली गरज आहे. आता आपलं सी पी ऑफिसलाही काही जण जे इथं असा विशेष कक्ष आहेत म्हणून ज्यांना माहिती नाही आहे ते तिकडे येतात. माझ्या मुलांनी मला घराबाहेर काढलेलं आहे, मला हकलून दिलं. ते ठाणेदार साहेबांना विचारतो किंवा आपलं सेल इन्चार्ज आता सध्या साठे साहेब आहे, ते त्यांच्या मुलांना आणा येतं. ते म्हणतात आता सर अजून काही रजिस्टर नाही आहे, कशा आणायचं? म्हणजे वडिलांना भेटायला आणायची काय नियम, कायदा नियम बघायला काय गरज नाही आहे. त्यांच्या वडिलांना भेटायला त्यांना बोलवायचं.
आजच्या ज्येष्ठ नागरिक मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून आपण माननीय सी पी सरांना आणि माननीय zone sir Shri Vijay Kabade sir, त्यानंतर crime madam Deepali Kale madam ज्या आहेत यांना आम्ही निमंत्रण निमंत्रण देऊन आपण हा कार्यक्रम सरांच्याच कल्पनेने आम्ही घेत होतो. एक फ्रँकली एक गोष्ट आभार प्रदर्शन मला सोपवलेलं आहे, मी बोलू इच्छितो की सर, मी कधीच आयुष्यामध्ये ह्या सेलला नोकरी केलेली नाही, पण ते म्हणजे हे काम काय आहे तर हे नोबल कॉज आहे. एक या यांनी हे आपण.
सर, पोलीस खात्यात वीस वर्ष मी आर्मीमध्ये होतो आणि वीस वर्ष मी पोलीस सेवेत होतो, ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात होतो. पंचवीस वर्षानंतर आम्ही एक कार्यक्रम घेतला. इथं जोडण्याचं माध्यम म्हणजे मी त्याचं पार्श्वभूमी सांगतो तुम्हाला. पंचवीस वर्ष झाले कारगिल लढाईला होऊन, तर आमच्या संघटनेनं पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यात शहीदांना मानवंदनेचा कार्यक्रम ठेवला. त्या माध्यमातून मी सर्व आदरणीय व्यासपीठावर बसलेल्या, विचारमंचावर बसलेल्या ह्या सर्व अधिकाऱ्यांशी जोडला गेलेलो आहे. मी आश्वस्त करू इच्छितो सर, भरो भरोसा असेल सी पी साहेब आणि तमाम सोलापूरकरांना, ज्येष्ठ नागरिक मेळाव्यात आम्हाला बोलवून आपण मान सन्मान केलात आणि आमची उपस्थिती दर्शवलात, आमची दखल घेतलात, त्याबद्दल आपला सर्वांचे हार्दिक अभिनंदन व आभार. मी आश्वस्त करू इच्छितो माझ्या सर्व माजी सैनिकाकडून, जेव्हा काही सोलापूर सी पी साहेबाकडून किंवा सोलापूर एस पी साहेबाकडून आम्हाला पाचारण करण्यात येईल, कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही शंभर माणसाची टीम ॲट अ टाइम तुम्हाला मदत करू, एवढं मी ग्वाही देऊ शकतो सर. आणि आपण परत एकदा मी माझ्या सर्व माजी सैनिकांच्या कडून आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो, आपल्या कार्यास सलाम करतो. जय हिंद, नमस्कार, जय संविधान, जय भारत.